मार्केटवरच क्रॅश असलं तरी hedge fund short selling करून प्रॉफिट कमवू शकतो. मित्रांनो, तुम्ही म्युच्युअल फंड ऐकला असाल, पण कधी hedge Fund हा शब्द ऐकला आहे का? हा शब्द इन्व्हेस्टिंग जगात खूप फेमस आहे, पण साधा माणूस हेज फंडमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो का? म्युच्युअल फंडपेक्षा यात काय वेगळं आहे? खरंच hedge Fund म्हणजे पैशाचा दारुगोळा आहे का? आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत hedge Fund म्हणजे काय, कसं चालतं, कोण गुंतवणूक करू शकतो, त्याचे फायदे, तोटे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंबर एक, hedge Fund म्हणजे काय? म्युच्युअल फंड तुम्हाला माहीतच असेल, लोक आपले आपले छोटे पैसे एकत्र करतात आणि तो पैसा फंड मॅनेजर वेगवेगळ्या शेअर्स, बॉन्ड्समध्ये गुंतवतो. Hedge Fund हाही असाच कॉन्सेप्ट आहे, पण खूप वेगळा आहे. Hedge Fund म्हणजे सुपर रिच लोकांसाठी बनवलेला म्युच्युअल फंडचा ॲडव्हान्स व्हर्जन. म्युच्युअल फंड सेबीकडून खूप रूल्स फॉलो करतो. किती पर्सेंट कुठे गुंतवायचे, किती रिस्क घ्यायचं, सर्व काही मर्यादित आहे. पण हेज फंडमध्ये खूप कमी नियम असतात. म्हणून hedge fund managers equity, bonds, commodity, currency, derivative, short selling सगळं काही वापरतात. ते फक्त रिटर्न मॅक्सिमाइज करण्यावर लक्ष ठेवतात, तेही हाय रिस्क घेऊन. साध्या भाषेत म्हटलं तर hedge Fund म्हणजे पैशाचा गेम, जिथे मोठे लोक खूप मोठा रिटर्न मिळवण्यासाठी कोणतीही स्ट्रॅटजी वापरतात. नंबर दोन, hedge Fund कोण वापरतो? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, आपण हेज फंडमध्ये गुंतवणूक करू शकतो का? तर उत्तर आहे नाही. Hedge Fund हे फक्त ॲक्रेडिटेड इन्व्हेस्टर्ससाठी असतात, म्हणजे ज्यांकडे करोडोंची संपत्ती आहे, ज्यांकडे करोडोंची इन्व्हेस्टमेंट ॲसेट्स आहे, तेच लोक यात प्रवेश करू शकतात. भारतामध्ये सेबीचे रेग्युलेशन आहे. हेज फंडला alternative investment fund A I F असे म्हणतात. यात किमान एक कोटी रुपयांचे इन्व्हेस्टमेंट करणं आवश्यक आहे. साध्या भाषेत म्युच्युअल फंडमध्ये पाचशे रुपयांपासून गुंतवणूक करता येते, पण हेज फंडमध्ये साध्या माणसाला प्रवेशच करता येत नाही. हे असं काय केलं माहीत आहे? कारण hedge fund हाय रिस्क घेतात. Derivative, foreign exchange, short selling, complex strategies यामुळे नॉर्मल इन्व्हेस्टरने यात पाय टाकला तर तो पूर्णपणे पैसा गमावू शकतो. नंबर तीन, hedge Fund आणि म्युच्युअल फंडमधला फरक काय आहे? चला एकदम क्लिअर करून टाकू. म्युच्युअल फंड म्हणजे मिडल क्लाससाठी सेफ, रेग्युलेटेड, सिम्पल आहे. Hedge Fund म्हणजे अल्ट्रा रिच लोकांसाठी रिस्की, लेस रेग्युलेटेड, कॉम्प्लेक्स आहे. फरक बघा. इन्व्हेस्टमेंट लिमिट म्युच्युअल फंडमध्ये पाचशे रुपयांपासून सुरू करू शकता. हेज फंडमध्ये एक कोटी मिनिमम लागतं. रेग्युलेशन्स, म्युच्युअल फंड सेबीच्या कडक नियमाखाली आहे. हेज फंडवर कमी बंधन आहे. म्युच्युअल फंडमध्ये रिस्क मध्यम आहे आणि हेज फंडमध्ये रिस्क खूप हाय आहे, पण हाय रिटर्नसुद्धा आहे. साध्या भाषेत सांगितलं तर म्युच्युअल फंड म्हणजे साधा क्रिकेट मॅच, पण हेज फंडमध्ये I P L, जिथे सगळे ग्लॅम, हाय स्टेक्स आणि मोठे दाव चालले जातात. नंबर चार, हेज फंडचे फायदे आणि तोटे. फायदे, हाय रिटर्न मिळवण्याची शक्यता खूप जास्त असते. फंड मॅनेजरकडे फुल फ्रीडम असते, तो कोणतीही स्ट्रॅटजी वापरू शकतो. यात मार्केटवरच क्रॅश असलं तरी Hedge fund short selling करून प्रॉफिट कमवू शकतो. हेज फंडचे तोटे: हाय रिस्क, पैसे दुप्पट होऊ शकतात पण शून्य पण होऊ शकतात. फीस खूप जास्त लागते. Hedge fund managers two and twenty rule follow करतात, म्हणजे दोन percent minimum fees, twenty percent profit sharing. Common माणूस यात प्रवेश करूच शकत नाही. थोडक्यात सांगितलं, hedge fund म्हणजे हाय रिस्क आणि हाय रिवॉर्ड याचं अल्टिमेट एक्झाम्पल आहे. नंबर पाच, हेज फंडचे एक्झाम्पल्स. जगातले काही प्रसिद्ध हेज funds आहेत, जसे ब्रिज वॉटर असोसिएट, रे डॅलिओचं जगातलं सर्वात मोठं hedge fund आहे. नंबर दोन, रेनेसन्स टेक्नॉलॉजी, ज्याचं अल्गोरिथम ट्रेडिंग खूप फेमस आहे. नंबर तीन, ब्लॅक रॉक, जगातील सर्वात मोठं ॲसेट मॅनेजमेंट फर्म. हे फंड मॅनेजर्स अब्जावधी डॉलर्स मॅनेज करतात. त्यांच्या एका निर्णयाने मार्केटवर थेट इम्पॅक्ट पडतो. भारतामध्ये अजून hedge fund culture मोठ्या प्रमाणावर नाही आहे, पण अल्टरनेटिव्ह इन्व्हेस्टमेंट फंड सुरू झाले आहेत, जे हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअलसाठी उपलब्ध आहेत. डिस्क्लेमर: हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहितीपर उद्देशाने आहे. इथे दिलेली माहिती ही गुंतवणूक सल्ला नाही. hedge fund किंवा कोणत्याही ए I F मध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी आपल्या फायनान्शियल ॲडवायझरशी किंवा अधिकृत स्रोताशी सल्ला घ्या. आता तुम्हाला hedge fund म्हणजे काय, ते कसं वेगळं आहे आणि साध्या माणसाला यात प्रवेश करता येतं का, हे क्रिस्टल क्लिअर झालं असेल. तुम्ही कमेंटमध्ये लिहा, जर तुम्हाला हेज फंडमध्ये गुंतवणूक करायची संधी मिळाली तर तुम्ही रिस्क घ्यायला तयार व्हाल का? So thanks for watching this video. Please like, share, subscribe. This is Ashish, over and out.